नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये मला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लावर आणि बटाट्याची भाजी. अगदी झटपट आणि पटकन बनणारी अशी ही रेसिपी आहे आणि आपण टिफिनला पण सहज घेऊन जाऊ शकतो आणि जास्त मसाले पण याच्यामध्ये आपण वापरलेले नाही आहेत. तर चला मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे फ्लावर घेतलेला आहे पाव किलो. पाव किलो म्हणजे एकदम छोटाच फ्लावर होता तो, पाव किलो होता. तर आता हे स्वच्छ धुवून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे थोडं उकळवत ठेवणार आहे, कारण का कधी कधी याच्यामध्ये किडे असतात, तर ते किडे त्याच्यातून निघून जाण्यासाठी थोडंसं दोन मिनटासाठी हे उकळून घ्यायचं आहे आणि मग उकळल्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. आता तोपर्यंत मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे. बटाटे इथे मी दोन घेतलेले आहेत, त्याचे मोठे मोठे असे काप केलेले आहेत. तुम्ही छोटे जरी कापलात तरी चालेल. आता हे बटाटे पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडं लालसर होईपर्यंत, थोडंसं हलकंसं शिजेपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहे. तुम्ही पाहू शकता लालसर कलर आलेला आहे, थोडं ब्राऊन झालेला आहे, मग ते दिसायला पण भाजीमध्ये छान दिसतं. तर हे कलर थोडंसं त्या बटाट्यावरती येऊन द्यायचा. आता याच्यामध्ये आपण जी थोडीशी उकळवलेली ना फ्लावर, ती फ्लावर पण थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय केल्याने त्या भाजीला अजून चव वाढते, त्याच्यामुळे फ्राय करायचे आहे. तुम्ही नाही केलात फ्राय तरी चालेल. आता हे दोन्ही आपलं फ्राय करून झालेलं आहे. आता हे आपण एका साईडला काढून ठेवूया. भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी या तेलामध्येच मी इथे राई घेणार आहे. राई टाकलेला आहे हाफ टेबलस्पून आणि त्याचसोबत जिरा टाकणार आहोत आपण. जिरं पण घेतलेलं आहे हाफ टेबलस्पून. आणि मग याच्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे चम्मचने फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित परतायचं आहे. आणि मग याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं ब्राऊन झालं की आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण मी घेतलेला आहे एक मीडियम साईजचा, थोडा मोठाच होता तो घेतलेला एकदम बारीक चिरून. आणि हे पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा शिजण्यासाठी आपण थोडंसं पटकन शिजण्यासाठी मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आणि मग मीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित पटकन शिजलं जातं टोमॅटो आणि कांदा. तुम्ही पाहू शकता आता टोमॅटो कांदा पण आपला शिजत आलेला आहे, एकदम बारीक झालेला आहे. आता आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक टेबलस्पून.
व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये परतून घेऊया. त्याचं कच्चा पण जाईपर्यंत हलवायचं आहे. आणि मग याच्यामध्ये मसाले मसाले मी घेतलेले आहेत. लाल तिखट एक टेबलस्पून आणि धणा पावडर थ्री फोर टेबलस्पून, हळद पावडर हाफ टेबलस्पून आणि गरम मसाला वन फोर टेबलस्पून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर जिरा पावडर पण थोडा टेस्टसाठी टाकू शकता. आता थोडंसं मसाला खाली चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे हलकंसं. आणि मग हलवून घेऊया आपण हे चम्मचने आणि थोडा वेळ आपण झाकण लावून हे ठेवणार आहोत एक ते दोन मिनटासाठी, त्याचं ऑइल सुटेपर्यंत. आता इथे एक दोन मिनटं आपली झालेली आहेत. आता हे मसाला पण आपला शिजलेला आहे, थोडंसं ऑइल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण फ्राय केलेले आहेत ना बटाटे आणि फ्लावर ते टाकणार आहोत. पहिला आपण बटाटे टाकूया आणि मग फ्लावर टाकूया. व्यवस्थित या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. ही भाजी एवढी टेस्टी होते ना मंडळी, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे किंवा तुम्हाला जर थोडीशी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्याप्रमाणे पाणी टाकू शकता. जर तुम्हाला पातळ नाही, बिलकुल पाणी नाही पाहिजे तर तशी जरी ठेवलात आणि वाफेवरती जरी शिजवलात तरी चालेल. हलकंसं पाणी जरी टाकलात तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं ग्रेव्ही दिसण्यासाठी, आणि दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत टेस्टसाठी. आता हे आपण झाकण लावून पाच मिनटं ठेवणार आहोत. थोडंसं हलकंसं उघडं ठेवायचं आहे झाकण. आता पाच मिनटं आपली झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपली भाजी अशीच झालेली आहे, एकदम मस्तपैकी. एवढी टेस्टी लागते ना, खूप भारी लागते ही भाजी. जास्त मसाले न वापरता जर भाजी कोणती करायची असेल तर ही भाजी करा, अगदी झटपट होते आणि चपातीबरोबर तर खूपच भारी लागते. चला आता याच्यावरती आपण कोथिंबीर स्प्रेड करूया. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला कलर पण भारी आलेला आहे आणि आता आपली भाजी सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मंडळी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की द्या. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Deep's Home Kitchenला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.